निसर्ग दरवेळीच आपल्याला त्याचं सुंदर मोहक रूप दाखवतो असं नाहीये. कधी कधी निसर्गाचं न पाहणारं रूपही आपल्याला बघायला मिळतं. अशाच एका विचित्र अनुभवाची मी स्वतः साक्षीदार आहे. दहा मार्च दोन हजार तेवीस मी माझ्या फॅमिलीसोबत तळ कोकणात गेलेले. गाव कासार्डे, माझ्या भावाच्या बायकोचं माहेर. जवळची ठिकाणं फिरून फोंड्याहून आम्ही पुन्हा रत्नागिरीसाठी निघणारच होतो की माझ्याच मनात आलं, कुणकेश्वराला जायचंय. तसं मी सगळ्यांना बोलूनही दाखवलं आणि सगळे तयारही झाले. आणि मग कुणकेश्वरासाठीचा आमचा फोंड्याहून प्रवास सुरू झाला. पण हा प्रवास पुढे जाऊन आम्हाला आयुष्यभर न विसरू शकणारा एक जळजळीत अनुभव देऊन जाणार आहे असं वाटलं नव्हतं. कुणकेश्वराचं दर्शन छान झालं. तिथे काही फोटोज आणि व्हिडिओज क्लिक करून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आमचा ड्रायव्हर तसा प्रोफेशनलच होता. त्या भागात बऱ्याचदा येऊनही गेला होता. सुरुवातीला सगळं ठीकच वाटत होतं. दिवसभर फिरल्यामुळे सगळ्यांनाच थकव्याने आणि बाहेरच्या थंडगार वाऱ्याने झोप लागली होती. जागे होतो ते फक्त मी, माझी आई आणि ड्रायव्हर. मला अनोळखी ठिकाणी प्रवास करताना सतत मॅप चेक करायची सवय आहे आणि मी तेव्हाही तेच करत होते. आणि अचानक एका वळणावर आमच्या ड्रायव्हरने उजवीकडे कार वळवली. मला लगेच समजलंही होतं की डावा टर्न घ्यायचा आहे, पण आमचा ड्रायव्हर या भागाशी जास्त परिचित आहे या विश्वासाने मी गप्प राहिले. किंवा कदाचित माझं काही बोलणं त्या चौथ्याला मान्य नव्हतं. आणि त्या एका चुकीच्या टर्न नंतर सुरू झाला आमच्या चकव्याचा प्रवास. आमची गाडी ज्या रस्त्यावरून धावत होती तो पूर्ण कातळ होता. रस्त्याच्या एका बाजूला अथांग पसरलेलं कातळ आणि दुसऱ्या बाजूला खाली निळाशार समुद्र. अचानक माझ्या लक्षात आलं की त्या रोडवरून आमच्या व्यतिरिक्त आणखी दुसरी कोणतीही गाडी धावत नाहीये.
संध्याकाळचे सात साडेसातच झाले असतील, पण मग तरीही इतकी स्मशान शांतता. आणि दुसरीकडे इतक्या शांततेमध्येही जवळच असलेल्या समुद्राच्या लाटांचा जराही आवाज ऐकू येत नाहीये. कसं शक्य आहे? मी पुन्हा मॅप पाहिला. समुद्र अगदी खालीच. मग? आणि अचानक झाडावर लागलेल्या काजूचा खमंग वास माझ्या नाकात शिरला. मी आजूबाजूला पाहिलं, पण त्या कातळावर काजूचंच काय, आणखीही कोणतंच झाड दिसत नव्हतं, न कोणती फॅक्टरी. मग हा वास? चकवा लागल्यावर असे वेगवेगळे वास येतात असे जुने लोक सांगतात. माझं हे निरीक्षण सुरू असतानाच माझ्या आईच्या एक गोष्ट लक्षात आली. इतका वेळ झाला पण हा रस्ता संपत का नाहीये? तिला वाटत होतं की आम्ही पुन्हा पुन्हा तिथेच येऊन पोहोचतोय. तिने तसं माझ्याकडे बोलूनही दाखवलं. आणि तेव्हाच आमचं लक्ष इतका वेळ शांतपणे ड्राईव्ह करणाऱ्या आमच्या ड्रायव्हरकडे गेलं. मंत्रमुग्ध होऊन गाडी चालवत होता, जसं आजूबाजूच्या परिस्थितीचं भानच नाहीये त्याला. अगदी रोबोटसारखं. काहीतरी चुकतंय असं आम्हा दोघींनाही वाटलं. आमच्या हातात त्या क्षणी देवाचा धावा करण्याव्यतिरिक्त आणखी काहीच नव्हतं आणि आम्ही तेच केलं. मनात भीती खूप होती, पण देवावरचा विश्वासही अढळ होता. आणि देवावरच्या त्याच विश्वासाने अखेर आम्हाला त्या चकव्यातून बाहेर काढलं. पण आम्ही फिरून पुन्हा कासार्डे चौकातच येऊन पोहोचलो, रत्नागिरीहून दोन अडीच तास पुढे. पण निदान त्या चकव्यातून सुटका झाली याचं समाधान होतं. नंतर ड्रायव्हर फक्त एवढंच बोलला, भयंकर भुलभुलैया होता, वाचलो. वीस मिनिटांचा तो कातळ उतरण्यासाठी आम्हाला दीड तास लागले आणि तिथून आमच्या घरी रत्नागिरीत पोहोचायला पुढचे दोन तास. त्या संध्याकाळी आमचा विघ्नहर्ता आमच्या पाठीशी उभा होता, म्हणूनच आम्ही सुखरूप बाहेर पडलो. या अनुभवाआधी आणि आताही चकवा हा माझा आवडता विषय, पण या अनुभवानंतर त्याकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन नक्कीच बदललाय. तुम्हाला चकवा लागला आहे का कधी? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि तुम्हाला माझा हा अनुभव आवडला असेल तर मला प्रोत्साहन देण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये.